पुण्याच्या Indapur इथल्या उजनी धरण साठ्याची अपडेट घेतली आमचे स्टार महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी बबनराव धायतोंडे यांनी. पाहूयात.
वरती आलेलो आहोत. भीमानगर येथील हे उजनी धरण असून हे उजनी धरण सन इसवी सन एकोणीसशे ऐंशी साली या धरणाचे बांधकाम पूर्ण झालं. या धरणामध्ये एकूण या धरणाची उंची सरासरी एकूण एकशे छप्पन्न फूट उंच हे धरण असून याची लांबी एक आठ हजार तीनशे चौदा फूट याची लांबी असून हे धरण महाराष्ट्रातील सगळ्यात मोठे धरण म्हणून ओळखलं जातं. पण आज या धरणाची अशी अवस्था झाली, हे धरण मायनसमध्ये याची वाटचाल सुरू झालेली आहे. या धरणावर शेतकरी आणि मच्छीमार यांचे संपूर्ण जीवनमान अवलंबून असतं. तरी याच या शेतकऱ्यांवरती आणि मच्छीमारांवरती उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती या धरणावरती आज परिस्थिती आहे. आज या धरणाची पाणीसाठ्याचं जर बघितलं, प-, परिस्थिती जर आपण बघितली तर या पाणीसाठ्याचा आज सात पॉईंट शहात्तर टी एम सी एवढाच पाणीसाठा या उजनी धरणामध्ये शिल्लक आहे. या धरणाची येत्या आठ दिवसामध्ये मायनसमध्ये जाण्याची वाटचाल सुरू झालेली आहे. म्हणून ही शेतकऱ्यांसाठी आणि मच्छीमारांसाठी अतिशय धोक्याची घंटा आहे आणि या मच्छीमारांना आणि उजनी धरणावर अवलंबून असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना नक्कीच उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. या धरणावरती पाण्याचं योग्य नियोजन इथून पुढे तरी झालं पाहिजेत अशी काही शेतकऱ्यांनी आपल्याकडे मागणी केलेली आहे. तरी आज आपण या धरणावरती सर्व अपडेट घेतलेले आहेत. तर मला सांग, असा प्रश्न पडतो की जर या धरणावरती धरण जर मायनसमध्ये आज गेलं तर मला सांगा की अजून तर उन्हाळा यायचा आहे आणि उन्हाळा लागायचा आहे, तोपर्यंतच हे धरण येत्या आठ दिवसामध्ये मायनसमध्ये जाणार आहे. त्यामुळे अतिशय पाण्याची बिकट परिस्थिती होणार आहे. तरी यावर या धरणाच्या पाण्याच्या नियोजनावर नक्कीच या शासनाने याच्यावर कुठंतरी अंकुश लावून ठेवून हे धरणाच्या पाण्याचं नियोजन केलं पाहिजे अशी शेतकऱ्यांमधून मधून प्रचंड मागणी आहे. आज या धरणातून या धरणासाठी या धरणामध्ये या एक्केचाळीस दरवाजे आहेत. पूर्ण एकूण एक्केचाळीस दरवाजे असताना दहा दरवाजामधून आज अंदाजे सरासरी पाच हजार क्युसेसने पाणी या भीमा नदी पात्रामध्ये सोडण्यात येत आहे. म्हणजे आज आठ पॉईंट सात पॉईंट शहात्तर टक्के टी एम सी पाण्यातून आता हे आठ दिवसात धरण मायनसमध्ये चाललेले आहे. तरी याची पूर्ण यासाठी शेतकऱ्यांनी आणि मच्छीमारांनी उठाव करणं गरजेचं आहे, नाहीतर हा येणारे दिवस अतिशय वाईट असणार आहेत. कॅमेरामॅन राहुल पोटफोडेसह मी बबनराव धायतोंडे, भीमानगर, उजनी धरण, Indapur.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.